नमस्कार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज जनगर्जना चॅनेलमध्ये आपले हार्दिक स्वागत. जनगर्जना सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काही लोकांना भिवंडी शहराच्या आणि निजामपूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये प्रवेश करण्यास बंदी सुद्धा घालण्यात आलेली आहे. याशिवाय या शहरामध्ये वेगवेगळ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही रूट मार्चचं आयोजन केलं होतं. याच्यामध्ये प्रभाग 1, प्रभाग 2, प्रभाग 5, 7, 11, 10, 22, 21, 20 आणि प्रभाग 7 यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही रूट मार्चचं आयोजन केलेलं होतं. आणि या अनुषंगाने आज प्रचार समाप्त होत आहे. प्रचार करायची मुदत समाप्त होत आहे आणि प्रचार समाप्त झाल्यानंतर आता असं दिसून येईल की मोठ्या प्रमाणात तक्रारी सुरू होतात, ज्याच्यामध्ये पैशाच्या वाटपासंदर्भात असेल, काही वस्तूंच्या वाटपासंदर्भात असेल, तर त्या अनुषंगाने योग्य ती काळजी घेण्यात आलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये भिवंडी निजामपूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कोणीही पैशाचं वाटप करताना मिळून आल्यास त्याच्यावर तात्काळ कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. याशिवाय कुठलीही भेटवस्तू कुठल्याही मतदाराला देऊन प्रलोभन दाखवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. या अनुषंगाने परवा जे मतदान आहे त्या संदर्भात एकूण आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी लावण्यात आलेला बंदोबस्त असा आहे, एक ॲडिशनल SP ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2 DCP असणार आहोत, त्याशिवाय 8 ACP, 25 PI, याशिवाय 60 PSI, 1550 constable, 1050 home guard, याशिवाय 3 SRPF ची कंपनी, 25 ड्रोन कॅमेरे आणि जवळपास 1700 CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा व सुव्यवस्था परिस्थिती शांत राहील आणि कोणीही गडबड गोंधळ करणार नाही या दृष्टीने पोलीस प्रशासन सज्ज आहे. Thank you.
तर नागरिकांना काय आव्हान देतात?
नागरिकांना या अनुषंगाने मी आवाहन करेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये नागरिकांनी मतदानासाठी शांततेने आणि निर्भीडपणे बाहेर पडण्यासाठी योग्य ती दक्षता घेण्यात आलेली आहे. कोणाच्याही दबावाला बळी न पडता, कोणालाही न घाबरता त्यांनी स्वेच्छेने मतदान करायचं आहे. कोणालाही अशी धमकी किंवा प्रलोभन किंवा काही आल्यास त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला किंवा डायल 112 वर कॉल करून आम्हाला माहिती द्यावी, जेणेकरून त्यांच्यावर योग्य कारवाई करण्यात येईल.
धन्यवाद. पाहूया जनगर्जना. सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद.